घ्यायचा, तुम्ही नुसते दातडं काढायची. ही कोणची टर्म? एवढी माया येते तुम्हाला नेत्याची? तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकलेत? फेकून दे, टाकून दे, काय करायचं करू दे. एवढा राग आला. तुमचा खरा नेता अजित पवार नाही का? अजितदादा नाही, त्यांच्या आयामाया उदाड्यात, त्यांच्या तर कुळापर्यंत गेलेत. तू जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो, नुसते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली, प्रतिष्ठा गेली वाटली, राग आला, तर तुझ्या खऱ्या नेत्याला ज्यावेळेस शिव्या दिल्या, मला उत्तर देणं पण गरजेचं आहे. अजित पवारांबरोबर बरोबर माझी सॉफ्ट भूमिका आहे आणि त्या तटकऱ्यांबद्दल नाहीये. तटकरे साहेब ही दोन भूमिका आहेत, त्यांच्या दोन नाहीत का? अजित दादांना ज्यावेळेस शिवीगाळ केली गेली, घाण घाण बोललं गेलं, त्यावेळेस हेच नेते का नाही बोलले, का नाही हाणलं जाऊन? इथं आमचा मराठ्याचा एक पोरग शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन गेलं तर तुम्ही त्याला बदाबदा मारलं. इथं तुमच्या दोन भूमिका नाहीत का? तुम्ही जसे वागताल तसं वागावं लागेल ना. तुम्ही जर असं केलं असतं ना, तुमच्या नेत्याला अजितदादांना शिव्या दिल्यात, पवार घराण्याला शिव्या दिल्या, ते राजकारण जळू द्या, आम्हाला देणं घेणं त्यांचा पक्ष पक्ष कोणचा, आम्ही नाहीत बी त्यांचे कोणाचे. पण फरक सांगायला लागलो, तुम्ही विचारलं म्हणून. ज्यावेळेस अजितदादांना घाण घाण बोललं गेलं एकदम खालच्या दर्जाचं, त्यावेळेस ह्याच नेत्यांनी जर त्यांना बदाड असतं तर आम्ही आज म्हणलो असतो त्यांच्याला सुद्धा धोपटी धोपटी दिली, आपल्याला सुद्धा मारलं, काय नाही बरोबर केलं, ते न्याय करते. तुमच्याकडे न्याय नाहीये.
दादा एक शेवटचा प्रश्न, दादा एक शेवटचा प्रश्न.
मनोज मनोज दादा, तुम्ही तट तटकरेवर आरोप केलेले आहेत. ह्या प्रकरणामध्ये तटकरेंना तटकरेंना सुद्धा आरोपी करा असं तुमची मागणी राहणार आहे?
आता षडयंत्र त्यांनी रचलंय, कुणी रचलंय?
हम्म. मुख्य सूत्रधार.
तुम्हाला सांगितलं ना, परळीचं एका गुंडानं इथून मारून इथं मांस आणायला लावला, यांनी सुद्धा इथून इथंच येते, मला जायचं थाना असं सांगा म्हणले, विजूभाई म्हणते. मग ते गुंडाचे टोळे चालणार, आधी चिटकून सदरावरच बसू तुई.
कालच्या षडयंत्राचा आका कोण आहे मग?
हे काय नवीन न्यू आका, तटकरे साहेब न्यू आका,
नाव नाव.
दादा छगन भुज छगन भुजबळ म्हणतायत,
दुसरं कोण? मी त्यांच्याबद्दल हमेशा चांगला विचार करत होतो, हे त्यांना पण माहिती, परंतु त्यांनी इथं असून सुद्धा त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधं नाही, त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधी गोष्ट नाहीये.
एक मिनिट शेवटचा. छगन भुजबळ म्हणतायत एखाद्या नेत्यापुढे असं पत्ते फेकणं हे चुकीचं आहे म्हणतायत.
त्याला काय कळत आहे? गेलेल्या माणसाचे प्रश्न विचारतात तुम्ही पुढं. मला वाटलं दुसरा कोण आहे करू.
नाही पण नाही पण शेवटचा शेवटचा प्रश्न दादा, तट
त्याला क्लब चालकाला पत्त्याचं वाईट वाटणारच नाही, किंवा मेन मुकादम हे पत्ते वाटणारच आहे, त्याला काय करणार आहे?
दादा दादा तटकरे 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 साहेबांना तुम्ही मुख्य सूत्रधार म्हणताय. ज्यावेळेस विजयदादा घाडगे पाटील हे त्या ठिकाणी आले, पत्ते फेकल्यानंतरही त्यांनी उभा टाकून मी निवेदन स्वीकारलंय, मग ह्याच्यामध्ये मी दोषी कसा, असा सुद्धा सवाल तटकरेंनी उपस्थित.
हे इतके चतुर आहेत, हे समोर सज्जनाची भूमिका निभावणार पण पाठीमागून राक्षसी वृत्ती वागणार. निवेदन हे तुम्हाला आणि मला दाखवण्यासाठी, कारण चौथा आधारस्तंभ तुम्ही आहेत मीडियावाले. तुमच्या समोर स्वीकारायचं आणि मागून म्हणायचं मी इथंच बसलेलो आहे, तो यात किती दम आहे दाखव, हाणून ये, हाणून माघारी येऊन सांगितलं हाणलं म्हणून. हे सत्य आहे. म्हणून अजितदादांना यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावं लागेल, नसता अजितदादांना त्रास होणार.
Thank you.